वीणापूजन व कलश पूजनाने अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात. अजनाळे गावात धार्मिक व भक्तिमय वातावरण. अजनाळे तालुका सांगोला येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गोकुळ अष्टमी उत्सव व संत ज्ञानेश्वर महाराज जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या पवित्र सोहळ्याचा शुभारंभ वीणा पूजन व कलश पूजनाने करण्यात आला. व्यासपीठ चालक तसेच गावातील मान्यवर वारकऱ्यांच्या हस्ते वीणा पूजन, कलश पूजन करून वीणा उभी करण्यात आली. वीणा उभी करण्याच्या विधीनंतर गावात वारकऱ्यांच्या गजरात हरिनाम कीर्तन सुरू झाल्यामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. गावात गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा ग्रामस्थांच्या भक्तिभावाला नवी ऊर्जा देत असते. सप्ताहाच्या काळात दररोज पहाटे काकड आरती, भजन, कीर्तन व नामस्मरण यांचे आयोजन करण्यात येत आहे. नाम सप्ताहात परिसरातील अनेक भागातील वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हरिनामाच्या गजरात सहभागी होत आहेत. अखंड हरिनाम सप्ताहामुळे संपूर्ण गावात धार्मिक, आध्यात्मिक व भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. घराघरातून गोड ध्वनीत भजनांचा नाद ऐकू येत असून लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण यात सहभागी होत आहेत. समाजातील ऐक्य, सद्भावना व भक्तिभाव वृद्धिंगत करण्यासाठी अशा धार्मिक कार्यक्रमांना विशेष महत्त्व आहे. सप्ताहाच्या अखेरच्या दिवशी पालखी सोहळा, महाप्रसाद व विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून ग्रामस्थ, भाविक भक्त यासाठी आतुरतेने प्रतीक्षा करत आहेत. श्री गोकुळ अष्टमी व संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त गावात सध्या आनंद उत्सवाचे वातावरण पसरलं आहे.